राम राम शेतकरी मित्रांनो, तर बघा आता मी तुम्हाला जे काही छोटे शेतकरी इथं तर त्यांच्यासाठी एक असं जे भाजीपाला पीक आहे भेंडी, तर त्याबद्दल तुम्हाला काय माहिती सांगणार आहे. ते कशामुळं की भेंडी जे पीक आहे हे बारमाही जर आपल्या शेतात जर लावलेलं असलं तर त्याच्यापासून जे मिळणारं उत्पन्न आहे ते चांगल्या प्रकारे आणि ह्याला जे लागणारा मजूर वर्ग हा आपल्या घरीच असल्यामुळे आपल्याला म्हणजे वेळेवर ह्याची समजा तोडणी वगैरे इतर काही कामं असतात ते पण करता येतात. आणि हे जे पीक आहे हे आपल्याला परवडणार आहे. आणि जर दहा गुंठे जरी आपण जर भेंडी जर लावली तर दहा गुंठ्यामध्ये नाही नाही म्हणलं तरी आपल्याला पन्नास एक दिवसाला ना पन्नास जवळपास रोजचं किंवा एक दिवस आड करून दोन दिवस आड करून पन्नास एक किलो आपल्याला भेंडी निघू शकते. आणि आपण जर त्याला तीस चाळीसचा जरी भाव धरला तरी तो जवळपास हजार बाराशे रुपयेचं म्हणजे समजा काम होऊ शकते. तर हे असं पड परवडणारं भेंडी एक पीक आहे. तर आता ह्याची जी आपल्याला लागवड करायची ती खरीप, रब्बी आणि उन्हाळी. तर त्याच्यामध्ये खरीपमध्ये जून जुलै या महिन्यामध्ये आपण करू शकतो आणि रब्बीमध्ये जे काही तुमचं ऑक्टोबर नोव्हेंबरचा महिना आहे तर त्या महिन्यामध्ये करायची आणि उन्हाळीमध्ये जानेवारी फेब्रुवारी. तर आता बघा यामध्ये सगळ्यात जास्त जे भाव असतो तो जे जे हे उन्हाळीमध्ये उन्हाळी हंगाम तर ती जानेवारी फेब्रुवारीमध्ये. तसंच रब्बीमध्ये पण आपण त्याची लागवड करू शकतो. फक्त थोडं वातावरण जे कसं उष्ण राहिलं पाहिजे किंवा गरमी जास्त थंडी नसावा म्हणजे उगवण होणार नाही. तर उगवण होण्यासाठी थोडं उबदार वातावरण लागते. तर या पिकाची आपण जर अशा तिन्ही हंगामामध्ये लागवड करू शकतो आणि याच्यामुळे जे मिळणार उत्पन्न ते पण चांगलं आहे. तर आता याच्यामध्ये काही जे हे येतात समजा जाती, तर वेगवेगळ्या प्रकारच्या जाती ज्याच्यात ॲडव्हान्ट कंपनीची राधिका म्हणून एक व्हरायटी चांगली आहे, त्याच्यानंतर येलोरा कंपनीची सुकन्या आणि परत एक कायरा, तर ह्या प्रचलित व्हरायटी आहेत आणि यांचा आपल्या म्हणजे शेतामध्ये आपण वापर म्हणजे लागवडीसाठी वापर करू शकतो. तसंच आपापल्या ज्या भागामध्ये काही दुसऱ्या व्हरायटी समजा हे असताना प्रचलित, तर त्या पण तुम्ही याची लागवड करू शकता. तर बघा आता ह्याची जी रोग आहेत तर रोगामध्ये एक अल्टरनेरिया नावाचा लीफ स्पॉट नावाचा एक रोग आहे, ज्यामध्ये पांढरे ठिपके आणि काळी डाग असे त्याच्यावर तयार होतात. ती एक म्हणजे रोग आहे आणि त्याला आपण जे बुरशीनाशक आहे तर मार्केटमध्ये तर ते त्याच्यामध्ये ब्ल्यू कॉपर आहे किंवा रेडोमिल आहे, तर अशा प्रकारचे बुरशीनाशक चांगल्या प्रकार बाविस्टीन आहे. तसंच दुसरा एक रोग आहे म्हणजे ते जो रोग आहे तर त्यामध्ये बघा आता डावणी, तर डावणी हा कसं आहे की डावणी एक रोग काय करते की जे पूर्ण पा जे पान आहे ते पांढरं होते आणि हा जर रोग आला तर आपल्या समजा भेंडीचं बऱ्यापैकी नुकसान होऊ शकते. तर त्याच्यासाठी आपल्याला काही बाजारातले जे काही प्रचलित बुरशीनाशक आहेत त्यांचा वापर करायचा आणि आपल्या भेंडीला रोगमुक्त ठेवायचा आणि जे मिळणारं तोडा आहे त्याच्यापासून जास्तीत जास्त मिळा. आणि एक त्याच्यामध्ये एक दुसरं एक महत्त्वाचा विषय म्हणजे खत व्यवस्थापन. तर खत व्यवस्थापनमध्ये आपल्याला काय करायचे, जे काही एन पी के किंवा तुमचं मायक्रोन्यूट्रन हे त्याचं योग्य व्यवस्थापन करणं, जसं की फुलं येण्याच्या अवस्थेमध्ये हे फार महत्त्वाचं असते, कारण तिथंच आपल्याला काय होणार असते की बा जे काही पीक भेटणार आहे तोडा तर तो चांगल्या प्रकारे तोडा भेटला पाहिजे आणि उत्पन्न पण चांगले भेटलं पाहिजे. तर अशा प्रकारे या भेंडी लागवडीचं मध्यमवर्गीय समजा किंवा जे काही लहान शेतकरी त्यांच्यासाठी एक चांगलं पीक आहे आणि पूर्ण म्हणजे जर कुटुंब ते निर्भर राहू शकते त्या पिकावर. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.